नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय महाराष्ट्र. मी Suraj Durge पुन्हा आलो आहे तुमच्या भेटीला आणि हा व्हिडिओ माझ्या सर्व गावकरी आणि माझ्या सुशिक्षित बेरोजगार आणि माझ्या आजच्या ग्रामीण युवा मित्रांसाठी आहे. मित्रांनो, जागे व्हा, ही वेळ परिवर्तनाची आहे. आता दोन तीन महिन्यावर ग्रामपंचायत इलेक्शन येऊन ठेपले आहे आणि आता तरी आपल्या गावाच्या विकासासाठी योग्य उमेदवार उभे करा आणि त्यांनाच निवडून आणा. नाहीतर गेल्या पाच दहा वर्षात किती गावाचा विकास झाला आहे हे सर्व समक्ष आहे. आणि आता जरी आपण नाही सुधारलो आणि फक्त दारू आणि पाचशे रुपयासाठी वोट जर केलं तर मग कधीच गाव सुधारणार नाही आणि कधीच गावाचा विकास होणार नाही, कधीच गाव समृद्ध होणार नाही. आणि मागील मागील वर्षात किती विकास कामे झाली आहे ही मागच्या सरपंचांनी दाखवून द्यावं. आणि मग हे विकास कामे सोडा, किती विकास कामासाठी मागणी झालेली आहे आणि किती आपल्या सदस्यांना शासकीय योजनाबद्दल माहिती आहे, अं, मग आणि किती मिटिंगात ग शासकीय अधिकारी ग्रामसेवकाला या सदस्यांनी प्रश्न विचारले आहे. अं, मग कशा चुत्या लोकांना निवडून देणे म्हणजे आपल्यासारखे चुत्या आपणच. मग असेच मंद लोक जर निवडून येणार असेल तर मग गावाचा विकास झाल्यासारखाच आहे. म्हणून आता तरी सुधरा आणि दारू आणि पैशाच्या मोहात पडून कुणालाही निवडून देऊ नका. अशांना निवडून आणा जे खरंच आपले काम करू शकेल आणि आपल्या सर्व समस्या ऐकू शकेल आणि आपल्या समस्या ऐकू शकेल नाही तर आपल्या प्रत्येक समस्या ह्या सरकारपर्यंत पोहोचवू शकेल. फक्त समस्या पोहोचेल नाही तर त्या समस्याचे योग्य निराकरण करेल. आणि आता सर्व डिजिटल काम झालेलं आहे, आता सर्व ऑनलाईनचे कामच झालेले आहे. कोणताही एक फॉर्म म्हटलं तरी ऑनलाईन भरावंच लागते. मग आ मग आपले हे म्हातारे अनपढ लोक यांना काय वांगं कळतं का वांगं? मग अशांना निवडून काय देऊन काय मतलब आहे? आता वेळ परिवर्तनाची आहे.